shahrukh_khanचा संघ कोलकाता नाईट रायडर्सने KKRमध्ये लिलावात बांगलादेशी खेळाडू मुस्ताफिजुर रहमान याला खरेदी केले आहे, पण त्यावरून देशभरात वादळ उठलं आहे. नेमकी सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सत्तांतरानंतर बांगलादेशातील काळजीवाहू सरकार भारताविरुद्ध कारवायात गुंतलेले आहे, तर कट्टरपंथी भारताविरोधात कारस्थान करत आहे. त्यावरून रहमान याला खेळू देऊ नये अशी मागणी करण्यात येत आहे. केवळ हिंदुत्ववादीच नाही तर मुस्लिम नेत्यांनी सुद्धा बांगलादेशातील खेळाडूंना खेळू न देण्याची मागणी केली आहे. आता या वादात साजिद रशिदी यांनी उडी घेतली आहे. त्यांच्या या वक्तव्याने मोठा वाद उफाळला आहे. साजिद रशिदी यांनी बांगलादेशातील खेळाडूंना भारतात खेळू न देण्याच्या वादात उडी घेतली आहे. ऑल इंडिया इमाम असोसिएशनचे अध्यक्ष मौलाना साजिद रशिदी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. या विरोधावर प्रतिक्रिया देताना त्यांनी वेगळाच सूर आळवला आहे. जर मुस्लिमांनी सहन केले नाही तर एका मिनिटात देशात दंगे होतील, असे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केले आहे. त्यावरून वाद पेटला आहे. मौलाना साजिद रशिदी म्हणाले की बांगलादेशी खेळाडू मुस्ताफिजुर रहमान आणि त्याला खरेदी करणारा shahrukh_khan हे दोघेही मुसलमान आहेत. त्यामुळे या दोघांना विरोध करण्यात येत आहे. हा मुस्लिमांविरोधात द्वेष आहे आणि इस्लामफोबिया आहे. मुस्लिमांचे नाव येताच विरोध करणे अत्यंत सोपे आहे. देशात उठसूट कोणीही विरोध करत आहे. ज्यांनी संविधान घटना वाचली नाही ते लोक आता विरोध करत आहे. मुस्लिमांचे नाव जिथे येते तिथे विरोध करणे एकदम सोपे असते. खेळाडू जर मुस्लिम असेल तर मग विरोध होणारच, असे मत त्यांनी व्यक्त केले आहे. हा क्रिकेट संघ shahrukh_khan याचा संघ आहे. याने कुणाला संघात घ्यावे, कुणाला खेळवावे हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं आहे? जर घटनेच्या काही विरोधात असेल तर ते सरकार बघेल. विरोध करणारे तुम्ही कोण आहात? तुम्ही काय म्हणून विरोध करत आहात? असा सवालही रशिदी यांनी उभा केला आहे. तर दुसरीकडे काही मुस्लिम नेत्यांनी मौलाना रशिदी यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला आहे. रशिदी यांनी बांगलादेशातील खेळाडूंचा इतका पुळका कशामुळे आहे? ते दंगेधोप्याची भाषा कशाला करत आहे? असा सवाल मुस्लिम स्कॉलर्सनी त्यांना विचारला आहे.